श्री स्वामी समर्थ. रक्षाबंधनच्या दिवशी भावाला राखी बांधण्याची योग्य व शास्त्रीय पद्धत कोणती? विधिवत रक्षाबंधन करताना कोणते मंत्र म्हणावेत? रक्षाबंधनचा शुभ कालावधी कोणता? जाणून घेऊया. रक्षाबंधनावर 95 वर्षांनंतर तयार होत आहे दुर्मिळ महासंयोग. यावेळी राखी बांधल्याने मिळतील दुप्पट फायदे. रक्षाबंधनच्या दिवशी अनेक शुभ योग तयार होत आहेत, ज्यात सौभाग्य योगाचा समावेश आहे. या योगामध्ये लक्ष्मी नारायणची पूजा केल्याने साधकाला अक्षय फळ मिळेल. यासोबतच घरात सुख, समृद्धी आणि कल्याण येईल. यावर्षी राखीच्या सणावर भद्राची सावली राहणार नाही. दशकानंतर रक्षाबंधन हा एक दुर्मिळ महासंयोग तयार होत आहे. हा योगायोग 1930 सारखाच आहे. सोप्या शब्दात सांगायचे तर दिवस, नक्षत्र, पौर्णिमा योगायोग, राखी बांधण्याची वेळ जवळजवळ सारखीच आहे. या योगामध्ये लक्ष्मीनारायणांची पूजा करून राखी बांधल्याने दुप्पट फळ मिळेल. चला त्याबद्दल सर्व काही जाणून घेऊया. रक्षाबंधन शुभ मुहूर्त. वैदिक पंचांगानुसार श्रावण महिन्यातील पौर्णिमा तिथी 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 सुरू होईल. त्याचवेळी पौर्णिमा तिथी 9 ऑगस्ट रोजी दुपारी 1:24 वाजता संपेल. तथापि भद्रा 8 ऑगस्ट रोजी दुपारी 2:12 ते 9 ऑगस्ट रोजी पहाटे 1:52 पर्यंत आहे. यासाठी राखीचा सण 8 ऑगस्ट ऐवजी 9 ऑगस्ट रोजी साजरा केला जाईल. भद्रा पृथ्वीवर असताना कोणतेही शुभ कार्य केले जात नाही. यासाठी भद्रा उपस्थित असताना दुसऱ्या दिवशी रक्षाबंधनचा सण साजरा केला जातो. राखी बांधण्याची योग्य वेळ. 9 ऑगस्ट रोजी राखी बांधण्याची योग्य वेळ सकाळी 5:21 पासून तर दुपारी 1:24 पर्यंत आहे. तोपर्यंत बहिणी त्यांच्या भावाला राखी बांधू शकतात. त्यानंतर भाद्रपद महिना सुरू होईल. रक्षाबंधन शुभयोग. रक्षाबंधनाच्या दिवशी सौभाग्य योग तयार होत आहे. सौभाग्य योग 10 ऑगस्ट रोजी रात्री 2:15 संपेल. त्यानंतर शोभन योग तयार होईल. त्याचवेळी सर्वार्थ सिद्धी योग सकाळी 5:47 पासून तर दुपारी 2:23 पर्यंत आहे. त्यासोबतच शरावण नक्षत्र मुहूर्त दुपारी 2:23 पर्यंत आहे. तर करण बाव आणि बलव आहेत. या योगामध्ये राखी सण साजरा केला जाईल. रक्षाबंधनचा शास्त्रीय विधी. नंबर 1. रक्षाबंधनच्या दिवशी सकाळी स्नानादी कार्य उरकून सुचिरभूत व्हावे. घरातील देवतांना दंडवत घालावा. आराध्य देवता, कुलदेवता यांचे नामस्मरण करावे. नमस्कार करून त्यांचे शुभाशीर्वाद घ्यावेत. नंबर 2. एका ताटात किंवा ताम्हणात राखी, अक्षता, कुंकू घ्यावे. अक्षता या पाण्यात थोड्या ओल्या करून घ्याव्यात. त्याचबरोबर निरंजनही तयार करावे. नंबर 3. राखीचे साहित्य असलेले हे ताट किंवा ताम्हण देवघरात नेऊन बाळकृष्णाला किंवा आपल्या आराध्य देवतेला एक राखी अर्पण करावी.
रक्षाबंधनचा विधी सुरू असताना भावाचे सुमुख पूर्व दिशेला असावे. यामुळे सर्व देवतांचे आशीर्वाद प्राप्त होतात असे सांगितले जाते. नंबर 5, राखी बांधताना भावाने टोपी, फेटा, पगडी काहीतरी डोक्याला बांधावे. यापैकी काहीच उपलब्ध नसल्यास रुमाल बांधावा. नंबर 6, रक्षाबंधनच्या विधीत बहिणीने प्रथम भावाच्या ललाटावर पिंजर वा कुंकू लावावे. नंबर 7, कुमकुम तिलक लावल्यानंतर अक्षता लावाव्या. त्यानंतर आशीर्वाद म्हणून अक्षता भावाच्या डोक्यावर टाकाव्या. नंबर 8, औक्षण केल्यानंतर भावाच्या उजव्या हातावर रक्षासूत्र म्हणजेच राखी बांधावी. रक्षाबंधन करताना शक्य असल्यास मंत्रोच्चार करावा. यामुळे राखीच्या धाग्यात शक्तीचा संचार होतो असे मानले जाते. नंबर 9, रक्षाबंधनच्या विधीनंतर भावा बहिणींनी एकमेकांना मिठाई द्यावी. नंबर 10, भाऊ मोठा असेल तर बहिणीने भावाला वाकून नमस्कार करावा आणि बहीण मोठी असल्यास भावाने बहिणीला वाकून नमस्कार करावा. नंबर 11, रक्षाबंधन आटोपल्यावर भावाने वस्त्र, आभूषणे किंवा इच्छित भेटवस्तू बहिणीला देऊन तिच्या सुखी जीवनासाठी प्रार्थना करावी. बहिणीने राखी बांधताना खालील मंत्र म्हणावा. नंबर 1, येन बद्धो बली राजा दानवेंद्रो महाबल तेन त्वाम प्रतिबध्नामि रक्षेमाचलमाचल. नंबर 2, सिंदूरम सौभाग्यवर्धनम पवित्रम पापनाशनम आपदम हरते नित्यम लक्ष्मीस्तिष्ठति सर्वदा हा मंत्र टिळा लावताना म्हणावा. जय जय स्वामी समर्थ. लाईक, शेअर, सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.